नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, लक्षात घ्या, सध्या जर बघितलं असेल तुम्ही न्यूज चॅनलवरती एक न्यूज चालू आहे बघा. जर मनोज जरांगे पाटलांचे 20 तारखेचा कार्यक्रम यशस्वी जर ठरला तर कदाचित ते पुढचे मुख्यमंत्री होतील असं न्यूजमध्ये चालू आहे. तुम्ही जर ही वाचली असेल किंवा ऐकलं असेल तर मला सांगा, यापुढे जे काही कार्यक्रम म्हणतायत ते कार्यक्रम नाही तर ही पदयात्रा आहे. मनोज jarange patil 20 तारखेला अंतरवाली सराटीतून पदयात्रा निघणार आहेत, पण त्यांचं कारण काय आहे, त्यांच्यावर कोणते डावपेच खेळले जात आहेत, त्यांच्यावर नेमकं काय चालू आहे? मग या ठिकाणी जर बघितलं ते जे ट्रॅप म्हणतायत ना, ते ट्रॅप नेमका कोणता आहे, मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका कशा प्रकारचा आहे, म्हणजे जे काय आता मोर्चा पदयात्रा निघणार आहे याच्यामध्ये नेमके कोण कशा प्रकारे काटस कारस्थान करतंय हे मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. मग प्रत्येक मराठी समाजातील व्यक्तींना जे काही ओबीसी आरक्षण आपण जे काही चालू मुद्दा आहे याच्यामध्ये सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे की हे नेमकं काय चालू आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काही सध्या पदयात्रा 20 जानेवारीची निघणार याच्यामध्ये कोण कशा प्रकारे काटकारस्थान रचून हे पूर्णतः वेगळाच याचं प्रकरण लागून याला वेगळ्या प्रकरणाला नेऊन म्हणजे इथं कोणी मारामारी केली, कोणी याच्यामध्ये डावपेच कसा खेळते, ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की याच्यामध्ये काटकारस्थान करणारे आपले भरपूर आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर बघितलं आपण पदयात्रेमध्ये दुसरी एखादी व्यक्ती येऊन काटकारस्थान रचून आपला हे जे काही पदयात्रा चालू याला नेस्तानाबूत करतील. मग याच्यामध्ये पहा, लक्षात घ्या, जे ट्रॅप नाव म्हणतो आपण, ट्रॅप नेमकं काय आहे, तर आता सध्या जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्यानुसार राज्य सरकारनं काय केलं की प्रत्येक गावामध्ये जाऊन सर्वेक्षण करायला सुरुवात केली. ती कशा प्रकारची केली माहिती आहे का, की तुमच्या गावातून गाड्या किती जाणार आहेत, घोड्या किती जाणार आहेत, म्हणजे तुमचे ट्रक किती, गाड्या किती, ओके, म्हणजे पदयात्रेनं माणसं किती जाणार. म्हणजे इथं जर अशा प्रकारची जर विचारणा केली तर लोकांच्या मनात काय होते, भीती निर्माण होते. आणि लोकांच्या मनात भीती निर्माण झाली की लोकांना असं वाटतं की तिथे गेल्यानंतर आता काहीतरी वेगळं वळण लागेल, म्हणजेच इथं जाण्यापासून थोडेफार लोक भीती बाळगतील, म्हणून हे सर्वेक्षण चालू आहे. मग आता मला सांगा, या ठिकाणी जर बघितलं जे काही मराठा समाज आंतरवाली सराटीतून 20 जानेवारीला निघणार आहे, मुंबईमध्ये 26 जानेवारीला पोहोचणार आहे, मग याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांना भीती कोणती आहे? भीती नाही, हे पहा, ते व्यक्ती महत्व भीतीच्या पोटी घरी बसणारा नाही, त्यांनी सरळ सरळ लढा सुरू केलेला आहे. मराठा समाजातील व्यक्तीसाठी, गोरगरिबातील व्यक्ती जे काही शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना चांगल्या प्रकारे पुढाकार घेऊन आरक्षणाचा थोडाफार फायदा झाला पाहिजे म्हणून ते पुढे चालतायत. मग याच्यामध्ये त्यांना असं वाटतंय की इथं जर बघितलं हे जे काही मोर्ची बांधणी आहे, हे काही पदयात्रा आहे, याच्यामध्ये इतर कोणतेही व्यक्ती येऊन याच्यामध्ये अडथळा निर्माण करतील आणि जी काही पदयात्रा चालू आहे याला विस्कळीत करतील, म्हणून विस्कळीत करण्याचा प्रयत्न भरपूर विरोधक करतायत. तर विरोधकांनी थोडंसं लक्षात घ्या, जर त्याच्यामध्ये आलेत तर तुमचं पोलीसवालेच काय करतील हे माहीत नाही. मग आता मला सांगा, या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे लोकशाहीच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने मोर्चा असेल, पदयात्रा असेल, मनोज jarange patil काढतायत, तर याच्यामध्ये तुमचा नेमका विरोध काय, तुम्हाला एवढी नेमकी चटणी लागण्याचं कारण काय? म्हणजे विरोधक वेगळ्या प्रकारची, तर लोकशाही मार्गाने ते शांततेच्या मार्गाने जात आहेत, तर तुम्हाला नेमका विरोध कशासाठी आहे, त्या माणसाचा एवढा राग कशासाठी तुम्हाला? म्हणजे तो माणूस एखादा सामाजिक कार्य करतोय, ते का कुठल्या प्रकारचं राजकीय कार्य करत नाही. म्हणजे तुमच्या नेमकं विरोधकांच्या पोटात कशा प्रकारचे दुखतंय, तर याच्यामध्ये जर बघितलं कदाचित हा पुढचे एखादा मुख्यमंत्रीचा चेहरा तर उभे राहणार नाही. अरे बाबा, मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय की मी कुठल्याही प्रकारच्या राजकारणामध्ये सहभाग नोंदवणार नाही. म्हणजे या ठिकाणी त्यांनी तर सांगितलं स्पष्ट, राजकारणामध्ये कुठल्याच प्रकारचं तर नाही तर नाही, मला जर आरक्षण प्रत्येक व्यक्तीला जर मराठा समाजातील भेटलं तर मी डोंगरावर जाऊन राहील, म्हणजे अशा प्रकारचं स्पष्टीकरण न्यूजमध्ये दिलेलं आहे. मग इथं जर बघितलं ते स्पष्टीकरण सांगतात की मी राजकारणाच्या हेतूसाठी हे पुढाकार नाही, तर हे पूर्णतः समाज, जे काही समाज आहे मागासलेला, तर याच्यासाठी मी झगडतोय. हे स्पष्टीकरण देऊन सुद्धा या ठिकाणी काय वाटतंय, कारण इथं जर बघितलं सर्वस्वी जास्त प्रमाणामध्ये लोकांचा सपोर्ट हा मनोज जरांगे पाटलाच्या मागे दिसतोय. म्हणून इथं कुठंतरी विरोधक विस्कळीत होत आहेत. म्हणजे विरोधक म्हणजे नेमके कोण, तर मराठा आरक्षणासाठी जर बघितलं सर्वस्वी श्रेय काय मनोज जरांगे पाटलांना भेटतंय काय? अरे बाबा, त्यांच्यासाठी जर बघितलं सर्वस्व किंवा श्रेय घेण्यासाठी ती पुढे आलेले नाहीत. त्यांना फक्त एकच पाहिजे, आरक्षण आरक्षण आरक्षण, ते मिळालं तर संपला विषय. मग याच्यामध्ये ते पुढे राजकारणामध्ये येतील का? त्यांनी स्पष्टीकरण दिले नाही, मी राजकारणात येणार नाही. मग मला सांगा, राजकारणात यायचं असेल तर भरपूर काही मार्ग आहेत आणि त्यांना जर आतापर्यंत कुठल्या तरी एखाद्या राजकीय नेत्याखाली जर दबाव असला असता तर आतापर्यंत मॅनेजही झाले असते. मग ते कुठल्या प्रकारचे मॅनेज झाले नाहीत. पण आता डावपेच कोणता चालू आहे की जे काही 20 जानेवारीला पदयात्रा निघणार याच्यामध्ये नेमकं हे विस्कळीत कार्यक्रम कसा करायचा, तर मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा ही जी काही पदयात्रा आहे ती विस्कळीत न होता शांततेच्या मार्गाने जाण्यासाठी निघणार आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टीकरणात्मक तुम्हाला न्यूजमध्ये तुम्ही ऐकलं असेल कदाचित. मग या ठिकाणी जे काही विरोधक षडयंत्र रचतायत, जे काही विरोधक याच्यामध्ये विस्कळीत कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनी थोडंसं लक्षात घ्यावं, हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही जर बघितलं शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करू शकतो, मोर्चेही करू शकतो शांततेच्या मार्गाने, हे सर्व शांततेच्याच मार्गाने चालू आहे. मग इथं जर बघितलं जे विरोधक आहेत त्यांना स्पष्ट एक गोष्ट कळणं गरजेचं आहे, विरोध करताल तेवढं तुमचं नुकसान होईल, जेवढं तुम्ही विरोध करताल तेवढं नुकसान का होईल, कारण याच्यामध्ये प्रत्येक मराठी व्यक्तीमध्ये तुमच्याबद्दल थोडासा द्वेष निर्माण होईल. कारण इथं जर बघितलं हा व्यक्ती राजकीय कामासाठी पुढाकार करत नाही तर सामाजिक कामासाठी पुढे आलेला आहे. म्हणजे राजकारणासाठी वेगळे आहेत बघा, राजकीय कामासाठी त्यांना असं वाटतं की मी न्यूजवर यावं, माझं नाव यावं, मी मराठा आरक्षण दिलं म्हणून नाव यावं, ह्या गोष्टी राजकीय हेतूसाठी असतात. पण इथं पूर्णतः राजकीय हेतू कुठलाच नाहीये, हे समाजासाठी झटणारे व्यक्ती आहेत. मग इथं जर बघितलं राजकारणामध्ये या व्यक्तीचा अजूनही हस्तक्षेप नाहीये, पण इथं त्यांचे विरोधक त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, टीका टिप्पणी करण्यासाठी न्यूजवर येतात. कारण त्यांना आता एवढंच कळालं 100% जर इथं जे काही कुणबी दाखले प्रमाणपत्र 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, मग 54 लाख नोंदी सापडल्या आहेत, तर आता राज्य सरकारचं शिष्टमंडळ त्यांना जाऊन जाऊन भेटलं आणि सगळे सोयरेबद्दल बोललेत बघा. सगळे सोयरे म्हणजेच नेमके सगळे सोयरे नेमके कोणते याच्यावर पूर्णतः स्पष्टीकरणच दिलं नाही. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले बाबा सगळे सोयरे ते लांब पुन्हा नंतर राहिलं, पहिले 54 लाख प्रमाणपत्र नोंदी सापडलेले त्यांना तुम्ही कुणबी दाखले दिले का, मग कुणबी दाखले दिले आणि त्याला ओबीसी मध्ये सामील करून घेतलं का, त्यांना जर तुम्ही कुणबी दाखले दिले तर सगळे सोयरेचा संबंध येईल. पहिले सगळे सोयऱ्याचा संबंध कुठून येणार आहे? पहिले ह्या 54 लाख नोंदी सापडल्यात ना, त्यांचं काय करायचं? त्यांना तुम्ही सुरुवातीला कुणबी दाखले द्या, मग त्यांचे सगळे सोयरे जोडले जातील. आता पहिले सगळे सोयरे कुठून आणायचे? पहिले 54 लाख नोंदी सापडल्यात ना, मग त्या 54 लाख नोंदीचे तुम्हाला पहिले कुणबी प्रमाणपत्र द्यावे लागतील आणि नंतरच तुम्हाला त्या सगळे सोयऱ्याचा संबंध येईल. पहिले सगळे सोयऱ्याचाच आदेश काढणं आणि पहिल्या 54 लाख नोंदीचं काय झालं त्याचं कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल, असं स्पष्ट मनोज जरांगे पाटलांनी आता तुम्ही शिष्टमंडळाला बघितलं असं सांगितलं. म्हणजे तुम्ही 54 लाख नोंदी सापडल्या त्यांचं काय केलं? 54 लाख नोंदी जर सापडल्या तर त्याच्या परिवारास आपण बघितलं तर एखाद्या कोटीपर्यंत ते कुणबी दाखले जाऊ शकतात. मग आलं सगळे सोयरे, आणि सगळे सोयरे नेमके कोणते याची तर व्याख्या अजून नाही सांगितली, फक्त सगळे सोयरे. मग सगळे सोयरे म्हणजे मराठांना वाटतं का आता झालं, भेटलं, संपलं, आरक्षण भेटलं, आपल्याला काही घेणं देणं नाही. अरे बाबा, त्याचा नेमका व्याख्या काय आहे, नेमका त्याचा अर्थ काय हे कळणं गरजेचं आहे. म्हणजे सगळे सोयरे हे कोणत्या पद्धतीनं तुम्ही सांगितले? पहिले 54 लाख नोंदी सापडल्या त्याचं पहिले कुणबी प्रमाणपत्र दाखवावं लागेल ना, मग त्या व्यक्तीचा कुठंतरी सगळा सोयरे असेल त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, पण पहिले यांना तर द्यावं लागेल ना. मग डायरेक्ट सगळे सोयरे नेमकं कसा तुम्ही कसा संबंध जोडणार? म्हणजे तुम्ही सगळे सोयरे म्हटले, पहिले या 54 लाखाचं काहीतरी करावं लागेल ना नोंदी सापडलेल्या, असं स्पष्ट मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाला सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल. तर याच्यातून एकच बोध घ्या की जर यांनी आता सांगितलंय 20 तारखेला पदयात्रा निघणार म्हणजे निघणारच आणि ती मराठा आरक्षणासाठीच निघणार, आणि याच्या अगोदर जर सरकारने आदेश काढला तरी सुद्धा पदयात्रा निघणार का? कारण जर त्यांनी आरक्षण दिलं तर गुलाल उधळण्यासाठी पदयात्रा निघेल असं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. म्हणजे गुलाल उधळण्या इतपत जर बघितलं, त्यांनी आदेश जर दिला सरकारने तर हे गुलाल उधळण्यासाठी सुद्धा तयार आहेत मुंबईला जाऊन. म्हणजे विचार करा, जे जे कार करतायत, जे जे कार त्या व्यक्तींचा, म्हणजे तुम्हाला इथं जर राजकीय हस्तक्षेप करायचा असता, त्यांना राजकारणात जायचं असेल तर त्यांनी श्रेय घेतलं असतं, मी दिलंय मराठा आरक्षण असं म्हटले असते ते, पण अजून कुठं म्हणलेले नाहीत. ते तर म्हणतायत तुम्ही द्या, मी तर असा गुलाल उधळीतो सगळ्यांच्या समोर, एवढी पदयात्रा घेऊन तुमचा गुलाल उधळतो, जे जे कार करतो की तुम्ही आम्हाला चांगले मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षण दिलं रे बाबा. न्यूज येऊन ते सांगतायत मी तुमच्या नावाचा गुलाल उधळील, ह्याच्या पलीकडे मला सांगा कोणता व्यक्ती बोलणार आहे? राजकारणात त्या व्यक्तीला जायचं असेल तर तुमचं नाव घेतलंच नसतं ना, गुलाल उधळण्याची भाषा केलीच नसती ना. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात जे षडयंत्र रचले जात आहेत ते षडयंत्र मराठा समाजातील व्यक्तींना जाणून घेतले पाहिजे की नेमके षडयंत्र कोणते आहेत. यांना ही पदयात्रा होऊच द्यायची नाही. याच्यामध्ये जर बघितलं विरोधकांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल केल्या, पण उच्च न्यायालयाने ते सांगितलं की बाबा आम्ही याच्यामध्ये काही करू शकत नाहीत कारण ही राज्य सरकारची जिम्मेदारी आहे. ओके, या ठिकाणी जर बघितलं पूर्णतः जबाबदारी राज्य सरकारची ती त्यावेळेस सुद्धा सांगितलेली, तरी सुद्धा अजून विरोधक ते जे करायचे तेच करायलेत. आता शिष्टमंडळ आलं, त्यांनी सुद्धा सांगितलं की सगळे सोयऱ्यांना आपण प्रमाणपत्र देऊ पहिले, मग ते त्यांनी सांगितलं 54 लाखाचं पहिले ते द्या, मग सगळे सोयऱ्याचं बघू आपण. आणि त्याची व्याख्या तर कुठं स्पष्टीकरण दिलीच नाही. मग मराठा समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही या ठिकाणी कुठल्याच प्रकारची भीती न बाळगता खंबीरपणे त्या व्यक्तिमत्वाच्या मागे उभं राहा आणि जे काही त्यांची पदयात्रा आहे प्रत्येक गावामध्ये जर बघितलं असेल, ज्यांना कोणाला शक्य होईल ते येतील, ज्यांना कोणी शक्य होणार नाही ते सपोर्ट करतील. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जर बघितलं, आळंदीसारखी यात्रा जशी निघते आपण बघतो ना, त्या ठिकाणी यांची सोय करण्यासाठी कोणी चहा पाणी असेल, कोणी जेवणाची सोय असेल, कोणी पाण्याची सोय असेल. कारण या ठिकाणी जर बघितलं सर्व इथं या ठिकाणी प्रत्येक समाजात जर बघितलं मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीनं सपोर्ट कोणता करावा की यांच्या पदयात्रेमध्ये कुठल्याच प्रकारची अडचण येऊ नये. अडचण कोणती नेमकी हेच ना की तुमची जेवणाची सोय असेल, पाण्याची सोय असेल, ही पुन्हा विरोधक उभेच असतील बघा, हे बघा एवढाले पैसा खर्च केला, जेसीबीनं उधळलं, फुलं उधळले, गुलाल उधळले, याच्याकडे पैसेच कुठून आले? अरे बाबा, इथं प्रत्येक व्यक्ती हा स्वतःच्या स्वखर्चाने स्वतःच्या स्वपैशाने खर्च करून उभा आहे. मग त्यांना असं वाटतंय आज गेले 200-100 प्रत्येकाचे बघा जर तुम्ही बघितलं असेल, आता काही जण म्हणतील मॅनेज करण्यासाठी, अरे बाबा ते मॅनेज फिनेजचं इथं गोष्टच नाही. या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तीने ओळखून सोडले, आता हा व्यक्ती मॅनेज होणार नाही, हा 100% समाजासाठी लढणारा व्यक्ती आहे, हे प्रत्येकाने ओळखून सोडले. म्हणून तर मनोज जरांगे पाटलांच्या स्पष्टीकरणाला प्रत्येक जण प्रतिसाद देत आहे. मग बहुजन समाज जर बघितला, अल्पसंख्याक असतील, यांना सुद्धा वाटतं असेल की प्रत्येक समाजामध्ये असा एक प्रकारचा सामाजिक नेता पाहिजे, राजकीय नेता नाही, सामाजिक नेता म्हणतोय मी, कारण राजकीय नेता असला असता तर आजपर्यंत मॅनेज झाला असता, हा सामाजिक नेता आहे म्हणून आजपर्यंत मॅनेज झाला नाही. म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की अशा प्रकारचं व्यक्तिमत्व प्रत्येक समाजामध्ये एक असलं पाहिजे. आणि जे काही विरोधक काटकारस्थान करताय त्यांनाही प्रत्येकानेच एक शिकवण त्याच्यातून घेतली पाहिजे की विरोधक विरोध करत राहणार आणि manoj jarange patil मराठा आरक्षणाचा लढा लढवतच राहणार आणि यशप्राप्ती करणार, हे मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीनं जाणलंय. म्हणून प्रत्येक व्यक्ती त्यांना सपोर्ट करते, हे प्रत्येकाने समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर इथं थांबूयात. धन्यवाद.